नमस्कार. प्रियाने प्लॅन करून सायलीला घराबाहेर काढलेलं असतं, त्यामुळे कल्पनाला आता आतल्या त्रास होत असतो की सायली आमच्याशी असं का वागली. आणि प्रियाला वाटतं आता सायलीला आपण घराबाहेर काढलेलं आहे, आता आपण अर्जुनशी लग्न करू शकतो. त्याच हिशोबाने प्रिया अर्जुनच्या घरी येते आणि पूर्णाजीला भेटते आणि पूर्णाजीला म्हणते, पूर्णाजी, माझी कल्पना मामी कुठे आहे? त्यावर पूर्णाजी बोलू लागते, तुझी कल्पना मामी तिच्या रूम मध्ये रडत आहे. ते ऐकल्यावर प्रियाला शॉक बसतो. प्रिया म्हणते, काय, माझी कल्पना मामी रडत आहे? तिने एवढा शॉक घेतला का त्या गोष्टीचा? अरे बापरे. असं बोलून प्रिया तिकडे जायला निघते जिकडे कल्पना असते. त्यावेळेला प्रियाला अर्जुन बघतो. अर्जुनला आता खूपच राग आलेला असतो की प्रिया परत या घरी का आले? एवढं तिने वाटोळं केलं तर सुद्धा ती या घरी आलेली आहे. तर सुद्धा अर्जुन शांत बसतो. प्रिया कल्पनाच्या रूम जवळ जाते. कल्पनाची रूम आतून लॉक असते. प्रिया म्हणते, कल्पना मामी, मी प्रिया आलेली आहे, खोल ना. त्यावेळी कल्पना काही खोलत नाही. कल्पना आतल्यात रडत असते. प्रियाला आवाज येत असतो. प्रिया म्हणते, अगं कल्पना मामी, तू जिच्यासाठी रडत आहेस ती तिकडं खुशीत मजेत आहे आणि तू इथे का रडत आहेस? त्यावेळी कल्पना काहीच आवाज देत नाही. प्रिया म्हणते, एक गोष्ट लक्षात घे कल्पना मामी, दुसऱ्यासाठी आपण आपल्या जीवाला त्रास करून नसतो घ्यायचा. आणि आता मी आले आहे ना प्रिया, माझ्यासाठी दरवाजा खोल. प्रियाचं बोलणे ऐकून कल्पनाला थोडा धीर येतो आणि कल्पना दरवाजा खोलते. कल्पना दरवाजा खोलून बाहेर येते. त्यावेळी अर्जुन कल्पनाकडे बघत असतो. ज्या वेळेला मी हाक मारली आई दरवाजा खोल, त्यावेळेला आईने दरवाजा नाही खोलला, पण प्रियाने हाक मारल्यानंतर आईने दरवाजा खोलला. चक्क कल्पनाला बाहेर आल्यावर प्रिया मिठी मारते. प्रियानी कल्पना मिठीत असताना अर्जुन बघत असतो, कारण अर्जुनला खूपच प्रियाचा राग येत असतो. आता प्रियाच्या कानपडीत मारावी असं अर्जुनला वाटत असतं, पण प्रिया तिच्या प्लॅन मध्ये सक्सेस झालेली आहे. आता प्रियाचं काळा चेहरा अर्जुन सगळ्यांसमोर कसा आणेल तो पाहणं नक्कीच कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.